नमस्ते मित्रांनो, मी विनायक मेटे उत्तरमंथन डिस्कशन सिरीजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, आतापर्यंत आपण जवळपास 30 ते 32 टॉपिक्स एथिक्सचे कव्हर केले, ते थेअरी बेस्ड क्वेश्चन्स होते. प्रत्येकी 10 मार्कांना ते विचारले जातात. असे 13 प्रश्न पेपरमध्ये आपल्याला दिसतात. आता इथून पुढं आपण केस स्टडीज पार्ट कव्हर करणार आहोत. तर नेक्स्ट 5 दिवसामध्ये आपण 5 केस स्टडीज वेगवेगळ्या थीमवरती, ज्या रिपिटेटिव्ह थीम्स UPSC मध्ये विचारल्या जातात त्याच महत्वाच्या थीम्स आपण कव्हर करणार आहोत. तर केस स्टडीज बद्दल बोलायचं झालं तर पेपरमध्ये 6 केस स्टडीज असतात, प्रत्येकी 20 मार्काला आणि अशा 120 मार्कांना त्या विचारलेल्या असतात. तर ह्या केस स्टडीच्या प्रिपरेशनसाठी वेगळा अभ्यास करावा लागत नाही. आतापर्यंत तुम्ही एथिक्समध्ये जो काही केस स्टडीज सॉरी एथिक्समध्ये जो काही अभ्यास केलेला आहे तोच पार्ट तुम्हाला अप्लाय करायचा आहे केस स्टडीजमध्ये. तर केस स्टडीसाठी अभ्यास कमी आहे आणि आउटपुट खूप जास्ती आहे आणि प्रिपरेशन खूप जास्ती करावं लागेल. असेच मार्क्स मिळणार नाहीत, कारण त्याच्यामध्ये पुन्हा जसं आपण एक बेसिक स्ट्रक्चरिंग प्रिन्सिपल्स वापरतो, इंट्रोडक्शन, बॉडी, कन्क्लुजन, तोच पार्ट इथं असणार आहे. फक्त प्रश्न डायरेक्टली विचारलेले असतात, पण इंट्रोडक्शन, कन्क्लुजन आपल्याला लिहावं लागतं. थोडक्यात आपण बघून घेऊ नंतर. आता पुढचा मुद्दा आहे, त्याच्यामध्ये आपण बेसिक्स डिस्कस करणार आहोत, किती शब्दामध्ये लिहायचं आणि आपल्याला वेळ किती असतो. तर प्रत्येक केस स्टडी 20 मार्कांसाठी विचारलेली असते आणि शब्दांची मर्यादा जी असते 250 शब्द वर्ड लिमिट असतं. तर 250 शब्दांमध्ये जर विचार केला तर इंट्रोडक्शनसाठी आपण 30 ते 40 शब्दांमध्येच इंट्रोडक्शन लिहू शकतो आणि कन्क्लुजन आपल्याला 30 ते 40 शब्दांमध्ये लिहायचं आहे. राहिलेला जो राहिलेला भाग आहे तर तो आपल्याला 180 ते 190 शब्दांमध्ये मेन बॉडी कव्हर करायची असते. आता प्रश्न जवळपास 2 ते 4 प्रश्न विचारलेले असतात एका केस स्टडीमध्ये. तर जर तीन प्रश्न असतील तर प्रत्येकी 60 शब्दांचं वर्ड लिमिट असणार आहे. जर दोनच असतील तर 90-90 अकॉर्डिंगली आपण तसं डिवाइड करू, बघूयात आपण. आता पुढचा मुद्दा जो आपण डिस्कस करणार आहे तो वर्ड लिमिट आणि टाइम लिमिट बद्दल. वर्ड लिमिट जर बघितलं तर 250 शब्दांमध्येच आपल्याला केस स्टडी पूर्ण लिहावी लागणार आहे. तर ह्याच्यामध्ये इंट्रोडक्शन, बॉडी, कन्क्लुजन हे सुद्धा मुद्दे तितकेच महत्वाचे आहेत. इंट्रोडक्शनसाठी आपल्याला 30 ते 40 शब्दांमध्ये लिहायचं आहे, कन्क्लुजन पुन्हा 30 ते 40 शब्दांमध्येच लिहावं लागेल आणि राहिलेले जे काही क्वेश्चन्स असतील, मेन बॉडी जी असेल ती 180 ते 200 शब्दांमध्ये लिहावी लागेल. आणि जर 2 प्रश्न असतील तर 90-90 शब्दांमध्ये डिवाइड करू शकतो किंवा 3 असतील तर 60-60 शब्दांमध्ये आपण ते डिवाइड करू शकतो. ठीक आहे, तर हे झालं वर्ड लिमिट बद्दल. आता टाइम लिमिट बद्दल जर चर्चा करायचं म्हटलं तर जसं 6 केस स्टडीज असतात आणि 90 मिनिटं आपल्याला असणार आहेत. तर प्रत्येक केस स्टडीसाठी जवळपास 15 मिनिटं असणार आहेत आणि त्यामध्ये सुद्धा जर विचार केला तर जी केस स्टडी असते ती 200 ते 400 शब्दांच्या शब्दसंख्येमध्ये नमूद केलेली असते. तर ती केस स्टडी वाचण्यासाठीच 2 ते 4 मिनिटं जातात आणि लिहिण्यासाठी पुन्हा आपल्याजवळ 11 ते 12 मिनिटं असणार आहेत. त्यामुळे जेवढं स्पीड चांगलं असेल वाचण्याचं, कॉम्प्रिहेन्शन स्किल जेवढं चांगलं असेल तेवढा वेळ कमी लागेल आणि तो वेळ आपल्याला आन्सर रायटिंगसाठी वापरता येईल. तर हे महत्वाच्या 2-3 बेसिक गोष्टी होत्या. आता एक केस स्टडी आपण फक्त अप्रोच डिस्कस करणार आहोत. तर आपण स्टार्ट करूया.
आता ही केस स्टडी जी आहे तर ह्याच्यामध्ये कॉन्टेक्स्ट मी फक्त समजावून सांगतो तुम्हाला. तुम्ही एका बँकेमध्ये एक्झिक्युटिव्ह म्हणून काम करताय आणि बरेच सहकारी आहेत तुमचे. तर त्याच्यामध्ये एक महिला सहकारी आहे, तर ती तिचं फॅमिली बॅकग्राऊंड किंवा फायनान्शियल बॅकग्राऊंड हे वीक असतं, थोडी गरीब असते. तर तिच्या वडिलांना हार्ट सर्जरी करायची असते, पण तिच्याकडे पैसा नसतो. तर तुमच्याकडे त्यांनी मदत मागते की बाबा थोडंसं असे असे पैसे लागणार आहे तर मदत करशील का? पण तुम्ही जसं एक्झिक्युटिव्ह काम करताय तर तुमच्याकडे तेवढी क्षमता नाहीये त्या महिलेला मदत करणं. तर थोड्या दिवसांनी काय होतं, ती जी महिला आहे तिच्या वडिलांचं ऑपरेशन होतं, सर्जरी होते सक्सेसफुली. आणि जेव्हा तुम्ही चौकशी करता तेव्हा असं कळतं की सर्जरी केलेली आहे, पैसा मॅनेज केला होता त्या महिलेने. पण त्यातली एक गोष्ट कळते की तो पैसा त्या महिलेच्या जो मॅनेजर असतो, ठीक आहे, त्यांनी अवैध पद्धतीनं त्या महिलेला मदत करतात. एक फंड असतो, तर त्या फंडा जो डॉर्मंट फंड असतो तर त्याच्यामधून पैसे काढून त्या महिलेला मदत म्हणून केलेली असते. तर ह्या केस स्टडीमध्ये महत्वाचे नैतिक मुद्दे कोणते आहेत किंवा नैतिक समस्या कोणत्या आहेत, तर अशा संदर्भात असे प्रश्न विचारले ते आपण थोडक्यात बघून घेऊ. तर ह्याच्यामध्ये पहिला मुद्दा आहे, या प्रकरणात कोणकोणते नैतिक मुद्दे किंवा नैतिक समस्या गुंतलेल्या आहेत. दुसरा प्रश्न आहे, बँक व्यवस्थापकाच्या म्हणजे जो मॅनेजर होता वर्तनाचे नैतिक दृष्टिकोनातून मूल्यमापन करा. म्हणजे तो जो मॅनेजर होता त्यानं एक डॉर्मंट फंड मधून कोणालाही न सांगता गोपनीय पद्धतीने त्या महिलेला मदत केली. तर ह्याच्यामध्ये त्या त्या व्यक्तीचा दृष्टिकोन कसा होता त्याचं मूल्यमापन तुम्हाला करायचं आहे. आणि तिसरा, तुम्ही ह्या परिस्थितीला कशी प्रक्रिया द्याल किंवा तुमची प्रतिक्रिया कशी असणार आहे, तुम्ही काय विचार करता आणि तुम्ही कोणती ऍक्शन घेऊ शकता, हा मुद्दा ह्याच्यामध्ये कव्हर करायचा आहे. तर जसं मागे आपण विचार केला होता की इंट्रोडक्शन, बॉडी, कन्क्लुजन ह्या तिन्ही गोष्टी आपल्याला केस स्टडीमध्ये कम्प्लीट कव्हर करायच्या आहेत, तर आपण त्या बघून घेऊ. आता ह्याच्यामध्ये इंट्रोडक्शन पार्ट जो आहे तो जसं मी सांगितल्याप्रमाणे 30 ते 40 शब्दांमध्ये आपल्याला लिहायचं आहे, तेवढीच लिबर्टी आहे आपल्याकडे, ठीक आहे. तर त्यासाठी वेगवेगळे अप्रोचेस असतात इंट्रोडक्शनसाठी. पहिला जो अप्रोच आहे त्याच्यामध्ये स्टेक होल्डर बेस्ड अप्रोच किंवा हितधारक आधारित परिचय, तर असं म्हणू शकतो. आता ह्याच्यामध्ये स्टेक होल्डर्स कोण कोण आहेत ह्या केस स्टडीमध्ये, तर एक ती कन्सर्न महिला आहे, तुम्ही स्वतः एक त्याचं स्टेक होल्डर आहात, बँकेचा मॅनेजर, ती बँक ॲज अन इन्स्टिट्यूशन आणि बँकेचे जे काही इन्व्हेस्टर्स असतील किंवा बाकीचे कस्टमर्स असतील, हे सगळे स्टेक होल्डर्स आहेत. आणि तुम्हाला मेन्शन ब्रीफली करावं लागेल की प्रत्येक स्टेक होल्डरचा स्टेक्स काय आहेत, ठीक आहे. तर हा एक अप्रोच झाला. दुसरा मूल्य आधारित परिचय, म्हणजे ह्या केस स्टडीमध्ये कोणकोणत्या व्हॅल्यूज किंवा मूल्य जे धोक्यात आलेले आहेत किंवा कोणत्या व्हॅल्यूज इन्व्हॉल्ड आहेत हे आपल्याला सांगावं लागेल. जसं की करुणा, प्रामाणिकपणा, उत्तरदायित्व, सार्वजनिक विश्वास, पारदर्शकता, उत्तरदायित्व, तर हे असे मूल्य आपण केस सुरुवातीला लिहू शकतो इंट्रोडक्शन मध्ये. नेक्स्ट आहे वस्तुनिष्ठ परिचय किंवा फॅक्ट बेस्ड इंट्रोडक्शन. आता ह्याच्यामध्ये काय करायचं असतं की महत्वाच्या फॅक्ट्स कोणत्या आहेत. एक महिला असते, ठीक आहे, तिची परिस्थिती, तिच्या वडिलांची हार्ट सर्जरी असते, पुन्हा तिला मदत कशी, तो मॅनेजर कशी मदत करतो, तर ह्या गोष्टी फॅक्ट्स ज्या आहेत त्या आपण इंट्रोडक्शन मध्ये लिहू शकतो थोडक्यात.
आणि नेक्स्ट जो अप्रोच आहे तो आहे तात्विक परिचय किंवा फिलॉसॉफी बेस्ड इंट्रोडक्शन. तर ह्याच्यामध्ये आपण महत्वाचे जे फिलॉसॉफर्स आहेत, महात्मा गांधीजी असतील किंवा इथं आपण कांट, इमॅन्युअल कांट ह्यांना मेन्शन केलेलं आहे. तर त्यांचं एंड मीन्स डिबेटवरती किंवा डिऑन्टॉलॉजिकल एथिक्स, तर त्यांचा हा जो अप्रोच आहे ह्या अप्रोचने आपण स्टार्ट करू शकतो. तर हे झालं इंट्रोडक्शन. आता बाकीचे पण अप्रोचेस बरेच आहेत, कुणी एखादा कोट त्याच्यामध्ये मेन्शन करेल वगैरे, तर हे सुद्धा अप्रोचेस आहेत. पण हे चार महत्वाचे अप्रोचेस आहेत आणि केस स्टडीमध्ये मोस्टली असंच कोणता तरी एक अप्रोच आपल्याला वापरायचा आहे आणि प्रत्येक केस स्टडीमध्ये वेगवेगळा अप्रोच असायला पाहिजे. ओके, आता ह्या केस स्टडीमध्ये जर नैतिक समस्या कोणत्या आहेत हे जर बघायचं म्हटलं तर पहिला आहे अधिकारांचा गैरवापर. जो बँक मॅनेजर होता त्यानं त्याचा अधिकारांचा गैरवापर केला होता. गोपनीयतेचा भंग झालाय का, तर हो, ठीक आहे, म्हणजे पारदर्शकता, त्याने कोणालाही न सांगता तो निर्णय घेतला होता. नेक्स्ट आहे हितसंबंधांचा संघर्ष. इथं वैयक्तिक सहानुभूती किंवा करुणा बँक मॅनेजरने दाखवली होती, पण त्याचा प्रोफेशनल ड्युटी काय किंवा बाकी जे स्टेक होल्डर्स, इन्व्हेस्टर्स असतील त्यांचं सुद्धा ह्याच्यामध्ये काहीतरी स्टेक्स इन्व्हॉल्ड आहेत, तर हा एक संघर्ष इथे जाणवून येतो. नेक्स्ट आहे सार्वजनिक विश्वासाशी तडजोड. आता डायरेक्टली ही जर गोष्ट बाहेर आली, एक्सपोज झाली, तर डायरेक्ट त्या मॅनेजरची इमेज तर खराब होणार आहे, पण संस्थेची इमेज सुद्धा खराब होणार आहे. नेक्स्ट आहे कायद्याचे शासन विरुद्ध करुणा, rule of law versus compassion. तर ह्या दोघांचाही संघर्ष इथे जाणवून येतो. नेक्स्ट आहे धोरणात्मक धोका. तर ह्यामध्ये हेच असंच जर चालू राहिलं तर भविष्यात सुद्धा असे काही निर्णय घेतले जातील ज्यामुळं संस्थेची इमेज किंवा जी विश्वासार्हता आहे ती धोक्यात येण्याची शक्यता आहे. तर हे महत्वाचे नैतिक समस्या आपल्याला इथे मेन्शन कराव्या लागतील. ओके, आता नेक्स्ट क्वेश्चन जो होता तर जो बँक मॅनेजर आहे त्याच्या वर्तनाचं मूल्यांकन किंवा मूल्यमापन करायचं आहे. तर पॉझिटिव्ह गोष्ट कोणती होती याच्यामध्ये मॅनेजर बद्दल? ठीक आहे, त्यानं कम्पॅशन दाखवली, करुणा दाखवली, महिला मदत केली, ही एक पॉझिटिव्ह गोष्ट आहे. पण निगेटिव्ह ऍस्पेक्ट काय आहे, त्यांनी रूल ऑफ लॉ ब्रेक केला, ठीक आहे, बेकायदेशीररित्या किंवा अवैधरित्या त्या महिलेला फंड दिला. समजा त्या महिलेने जर ते पैसे रिटर्न नाही करू शकली तर त्याचा इम्पॅक्ट बँक मॅनेजरवरतीच नाही होणार आहे, तर त्या संस्थेवरती पण होणार आहे, तिच्या स्थैर्यतेवरती पण हा महत्वाचा परिणाम घडणार आहे. तर ह्या नकारात्मक बाजू आहेत. आणि मग तुम्हाला नेक्स्ट जो पार्ट आहे तर ह्या परिस्थिती संदर्भात तुमची प्रतिक्रिया काय असणार आहे आणि तुम्ही काय उपाययोजना कराल. तर पहिल्यांदा प्रतिक्रिया काय असणार आहे, ठीक आहे, तो जो बँक मॅनेजर आहे त्याच्याबद्दल एक पॉझिटिव्ह मत किंवा रिस्पेक्ट येईल की बाबा त्याने मदत केली म्हणून. आता पण नेक्स्ट मुद्दा काय, ही गोष्ट जी आहे ती इलिगल आहे आणि असा पायंडा पुढे पडू देणं योग्य नाही. ठीक आहे, तर तुम्ही अप्रोप्रिएट मेजर्स कोणते घ्याल, जी मॅनेजमेंट कमिटी असते त्या मॅनेजमेंट कमिटीला रिपोर्ट कराल, पण ऍट the same time तुम्ही रिक्वेस्ट पण कराल की ही एक एक्सेप्शनल केस म्हणून घ्या आणि एक वॉर्निंग किंवा थोडीशी सॉफ्ट, थोडीशी बाजू समजून घेऊन सॉफ्ट काहीतरी ऍक्शन घ्या त्यांच्यावरती, जेणेकरून ह्या गोष्टी पुढे घडणार नाहीत. तर असं तुम्हाला स्टँड घ्यावं लागेल, जेणेकरून ह्या प्रश्नाची डिमांड फुलफिल होईल. आणि आता लास्टला निष्कर्षाचा मुद्दा आहे तो पुन्हा मी सांगितलं होतं की 30 ते 40 शब्दांमध्ये आपलं कन्क्लुजन लिहायचं आहे. तर ह्याच्यामध्ये जसं आपण फिलॉसॉफी बेस्ड वगैरे इंट्रोडक्शन केलं होतं, तर इथे कोट वगैरे सुद्धा वापरू शकतो. फॉर एक्झाम्पल, महात्मा गांधीजींचं एक महत्वाचं कोट होतं की आपण बाबळीच्या बिया ज्या लावल्यानंतर त्याच्यापासून गुलाबाचं फुलाची अपेक्षा करू शकत नाही. ठीक आहे. किंवा एंड मीन्स डिबेट जी इमॅन्युअल कांट यांची डिबेट होती, तर अशा काही कोट्स वगैरे तुम्ही लिहून इथं कन्क्लूड करू शकता, जेणेकरून त्या केस स्टडीचा जो कॉन्टेक्स्ट आहे आणि तो कोट रिलेट होईल आणि छानपैकी एक कन्क्लुजन आपल्याला लिहिता येईल. तर असा ओव्हरऑल अप्रोच आपण डिस्कस केलेला आहे. आज एक प्रश्न ऑलरेडी आपल्या ग्रुपवरती टाकलेला आहे, लिहायचा प्रयत्न करा. सुरुवातीला थोडंसं जड जाऊ शकतं, पण प्रयत्न करा. इव्हॅल्युएट केलं जाईल, फीडबॅक समजून घ्या आणि जे काही चेंजेस करावे लागतील ते इनकॉर्पोरेट करा आणि असंच प्रॅक्टिस चालू राहू द्या. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. All the very best.